पवईतील एका स्टुडिओमध्ये सतरा मुलांना rohit arya नावाच्या एका व्यक्तीनं डांबून ठेवलं होतं. या घटनेमुळे मुंबईत एकच खळबळ उडाली होती. अखेर अथक प्रयत्नांनंतर या मुलांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. या दरम्यान पोलीस गोळीबारात रोहित आर्याचा मृत्यू झाला. मुलांची सुटका करताना खरंच रोहित आर्याला मारण्याची गरज होती का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पोलीस अधिकाऱ्यांमध्ये याबद्दल वेगवेगळे मतप्रवाह दिसून येत आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी देखील रोहित आर्याच्या मृत्यूबाबत आता प्रश्न उपस्थित केलाय. याबद्दलचीच अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. गुरुवारी दुपारी पवईमधील एका स्टुडिओमध्ये rohit arya या व्यक्तीनं वेबसिरीजच्या ऑडिशनसाठी आलेल्या सतरा मुलांसह दोघांना ओलीस ठेवलं होतं. शासनाकडे केलेल्या कामाचे पैसे थकल्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून त्याने हे कृत्य केलं असं त्याने आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. सुमारे अडीच तासांच्या नाट्यानंतर पोलिसांनी अखेर मुलांची सुटका केली. मात्र त्यावेळी रोहित आर्यावर गोळी झाडण्यात आल्यानं त्याचा मृत्यू झाला. रोहितकडे केवळ एक एअरगन होती, तसंच काही रसायनं होती. जर सकृतदर्शनी तो धोकादायक वाटत नव्हता तर त्याला का मारलं असा सवाल आता उपस्थित केला जातोय. माजी पोलीस निरीक्षक सुधाकर सुराडकर यांनी पोलिसांची ही कारवाई अयोग्य असल्याचं सांगितलंय. तो एकटा असल्यानं त्याच्यावर नियंत्रण मिळवणं शक्य होतं. त्यानं पोलिसांवर गोळीबार किंवा हल्ला केला नव्हता. मुलांची सुटका झालीच होती, त्यामुळे त्याला मारणं चुकीचं होतं असं ते म्हणाले. जे अक्षय शिंदेच्या प्रकरणात घडलं तेच इथेही घडलं असंही ते म्हणाले. तर माजी एन्काउंटर फेम अधिकारी प्रदीप शर्मा यांनी मात्र या कारवाईचं समर्थन केलंय. त्याच्या हातात एअरगन होती, ते नेमकं शस्त्र काय होतं ते सुरुवातीला माहीत नव्हतं. तो मुलांना धोका पोहोचवू शकला असता, त्यामुळे त्याच्यावर केलेला गोळीबार योग्य होता असंही प्रदीप शर्मा यांनी म्हटलंय. तर पोलिसांचं असं म्हणणं आहे की एका बंदिस्त स्टुडिओमध्ये या सतरा मुलांना डांबून ठेवलं होतं. ज्वलनशील पदार्थ पसरवून ठेवले होते. तो माथेफिरू होता, काहीही करू शकला असता, त्यामुळे त्याच्यावर गोळी झाडावी लागली, अशी प्रतिक्रिया पवई पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या संदर्भात काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी एकीकडे पोलिसांचं अभिनंदन केलंय तर दुसरीकडे मनोरुग्ण म्हटल्या जाणाऱ्या रोहित आर्याला शिक्षण विभागाचं काम का दिलं होतं असा प्रश्नही सरकारला विचारलाय.
राज्यातील सतरा निरागस मुलांना डांबून ठेवणारा हा rohit arya हा मनोरुग्ण असल्याचं शासनाने घोषित केलेलं आहे. खरं तर या शासनाची आणि हे बोलणाऱ्याची क्यू याविषयी वाटते. जर हा मनोरुग्ण होता तर याला शालेय शालेय संबंधी काम का दिलं? शालेय शिक्षण विभागाने यांच्याकडून इतर कामं का करून घेतली? आर्या हे सातत्यानं सांगत होते की माझी थकबाकी मिळत नाही आणि थकबाकी मिळत नाही म्हणून जर म्हणजे त्याच्याकडे जे कामं होती ते पीएलसी स्वच्छता मॉनिटर आणि माझी शाळा अशा योजनांचं काम त्याकडे दिलं त्याच्याकडे दिलं गेलं होतं. आणि मुंबई पोलीस सांगतायत की तो मनोरुग्ण होता, त्याचा एन्काउंटर केल्यावर आज पोलिसांचं अभिनंदन की सतरा मुलांना पुढील होणाऱ्या धोक्यापासून त्यांनी वाचवलं. पण हा मनोरुग्ण होता तर मग याला ही कामं देऊन ते जे म्हणत होता की माझी दोन कोटीची बिलं थकवली गेली, त्या पोटी त्यांनी या सगळ्या मुलांना ओलीस धरलं होतं. अरे एकीकडे शेतकरी कर्जमुक्तीसाठी आत्महत्या करतात, कंत्राटदारांचे थकीत बिलं मिळत नाही म्हणून कंत्राटदार आत्महत्या करतो. आज शालेय शिक्षण विभागामध्ये थकीत बिलं मिळत नाहीत म्हणून हा rohit arya यांनी मुलांना ओलीस धरलं. चाललं काय राज्यात? या राज्यामध्ये अंधेरा नगरी चौपट राजा असंच सगळा कारभार दिसतोय. आणि यातून या ज्या घटना काही पुढे येऊ पाहत आहेत किंवा याचं गांभीर्य जे आहे शासनाच्या कधी लक्षात येईल? थोडी तरी लाज ठेवा राज्यकर्ते म्हणून. तुम्हाला जर तुमची ऐपत नाही तर कशाला काम करून घेताय आणि वरून मनोरुग्ण म्हणताय? म्हणजे काय, झक मारायला मनोरुग्णाला काम दिलं तुम्ही? तो मनोरुग्ण होता त्याच्याकडून कामं का का करून घेतली? अरे कुणाशी बनवाबनवी करताय? कुठे पाप फेडाल तुम्ही? कुठे लपवताय सगळं? एकूण एकूणच राज्य हे आता खऱ्या अर्थानं कंगाल राज्य करून सोडलात तुम्ही आणि त्याची केलेली पापं लपवण्यासाठी दुसऱ्यावर पापाचं खापर फोडताय. हे आता महाराष्ट्रातील जनता ओळखून आहे.
दरम्यान rohit arya याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगायची झाली तर तो नागपूरमध्ये महाविद्यालयीन शिक्षक होता. तो चेंबूरमध्ये राहत होता. स्वच्छता अभियानाचा तो प्रचारक आणि सामाजिक कार्यकर्ता असल्याचंही म्हटलं जात होतं. त्यानं स्वच्छता अभियानावर आधारित let's change नावाच्या एका डॉक्युमेंटरीची निर्मितीही केली होती. त्यानं गुजरातमध्ये याचं प्रदर्शन करून दोन हजार तेरामध्ये याची मोहीमही सुरू केली होती. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या प्रकल्पाची संकल्पना आवडल्यानं त्यांनी गुजरातमध्ये हे राबवण्याचे आदेश दिले होते, असाही दावा रोहित आर्यानं यापूर्वी वारंवार केला होता. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांनी स्वच्छता दूत म्हणून काम करावं अशी संकल्पना त्यानं मांडली होती. राज्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान सुरू झाल्यानंतर रोहित आर्यानं त्याची संकल्पना राज्याच्या शिक्षण विभागासमोर ठेवली. राज्यातील शाळांमध्ये दोन हजार बावीस मध्ये पी एल सी स्वच्छता मॉनिटर प्रकल्प स्वखर्चाने राबवण्यास सुरुवात केली. सुरुवातीला प्रकल्पाचा खर्च करावा आणि त्यानंतर शिक्षण विभाग त्याची रक्कम देईल असं आश्वासन तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी त्याला दिलं होतं, असा दावाही रोहित आर्यानं केला होता. या प्रकल्पासाठी शिक्षण विभागानं दोन कोटी रुपयांची तरतूद केली होती, मात्र प्रत्यक्षात रक्कम मिळाली नाही अशी तक्रार करून रोहित आर्या हा गेल्या वर्षीपासून आंदोलन करत होता.